नमस्कार रसिक श्रोते हो, माझ्या साहित्य म्हणजेच लिटरेचर या सिरीजच्या पहिल्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मी तुमच्यासाठी पहिलं साहित्यिक पुस्तक घेऊन येते आहे. खरं तर हे थोडंसं आध्यात्मिक किंवा पौराणिक म्हणायला हरकत नाही आहे, पण त्यामध्ये लेखिकेने थोडी कल्पकता वापरली आहे आणि त्याला थोडासा असा चेंज केलेला आहे. तर या साहित्यिकेचं किंवा लेखिकेचं नाव आहे चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी. हिने अनेक पौराणिक कथांबद्दल आपल्या कादंबऱ्या प्रकाशित केलेल्या आहेत. त्या लिहिताना तिने स्वतःची कल्पकता आणि इमॅजिनेशनचा वापर अत्यंत चांगल्या प्रकारे केला आहे. तर तिचं पुस्तक जे आहे the palace of illusion, या पुस्तकामध्ये तिने महाभारतातील द्रौपदी या पात्राबद्दल लिहिलं आहे. ह्या पुस्तकामध्ये काय काय झालंय हे सांगण्यापूर्वी मला त्याच्यामागे काय घडलं हे आधी सांगावंसं वाटतंय. खरं तर चित्रा बॅनर्जी ही लहानाची मोठी होत असताना तिने तिच्या आजोबांकडून महाभारतातील इंटरेस्टिंग अशा कथा ऐकल्या होत्या आणि तेव्हापासून तिला महाभारतामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला किंवा आवड निर्माण झाली. आणि लहानाचं मोठं होत असताना आपण प्रत्येकजण काही स्वप्न बघत असतो, तसं तिने स्वप्न पाहिलं होतं लेखिका बनण्याचं. आणि तिला वाटलं होतं मी कधीतरी एखाद्या वेळेला लेखिका बनलेच तर मी सुरुवात करेन ते महाभारत याबद्दल काहीतरी लिहिण्यापासून. आणि गंमत बघा, तिला काय वाटलं होतं की हे पुस्तक लिहिताना मी थोडंसं माझ्या कल्पनांप्रमाणे लिहीन. मग हळूहळू ती मोठी होत गेली आणि मग तिने महाभारतावरती पुस्तकं वाचण्याची सुरुवात केली. ही पुस्तकं वाचताना तिला एक गोष्ट खटकली, ती म्हणजे महाभारतामध्ये जे काही सगळं घडलंय, जे काही पराक्रम झालेले आहेत, या पुरुषांच्या मागे काही स्त्रिया खंबीरपणे उभ्या होत्या, पण खरं तर या स्त्रियांना फार काही प्रकाशात आणलंच गेलं नाही. मग तिची इच्छा निर्माण झाली की ज्याप्रमाणे ती पुस्तक लिहिणार आहे त्यामध्ये ती सर्वात जास्ती भर देईल ती स्त्री पात्रांवर, आणि त्याप्रमाणे तिने द्रौपदीवर लिहिण्याचं ठरवलं. मग तिने ही कल्पना आपल्या घरच्यांना बोलून दाखवली. तेव्हा घरच्यांनी मात्र तिला पूर्णपणे विरोध केला. ते म्हणाले, वेडी आहेस का? महाभारत हा आपला धार्मिक ग्रंथ आहे आणि त्याबद्दल तू काहीतरी वेगळ्या पद्धतीने लिहायला गेलीस आणि देव रागवले तर? ह्या सगळ्यांच्या भीतीमुळे ती थोडी घाबरली, पण तिने तिचा निश्चय मात्र ढळू दिला नाही आणि तिने ठरवलंच की निष्ठेने मी महाभारतावरती लिहिण्याची सुरुवात करणारच. त्याप्रमाणे एक दिवस कागद आणि पेन घेऊन ती निश्चयाने आपल्या टेबलवर बसली आणि तिने लिहिण्याची सुरुवात केली.
त्यांच्या घरामध्ये काही लाईटशी रिलेटेड काम चालू होतं आणि तिने आश्चर्य बघा, तिने लिहायला चालू केल्यानंतर काही दिवसातच घरामध्ये शॉर्ट सर्किट झाला. यावर मात्र आता तिचा नवरासुद्धा तिला म्हणाला की ए बाई, तू आता काही यावर लिहू नकोस, तुला सगळ्यांनी सांगितलं होतं ना की याच्यावर लिहू नकोस, तू महाभारतावरती लिहायला चालू केल्यामुळेच असं काहीतरी घडलंय. यावर तिने 2 सेकंद विचार केला की खरंच असं काही झालं असेल का? पण बालपणी ठरवल्याप्रमाणे तिने मात्र यावर लिहिण्याचा जो निश्चय आहे तो ढळू द्यायचा नाही याची मनामध्ये गाठ बांधली आणि यावर लिहायचं ठरवलं. आणि अशा प्रकारे जन्म झाला the palace of illusion या पुस्तकाचा. आणि द्रौपदीच्या नजरेतून महाभारत कसं असेल यावरती तिने ही अशी सुंदर कादंबरी लिहिलेली आहे. जेव्हा ही कादंबरी प्रकाशित झाली त्यानंतर अनेक वाचकांचा तिला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला आणि मग तिचा जीव भांड्यात पडला की तिने जी एक वेगळी गोष्ट करायची असा निर्णय घेतला होता तो निर्णय यशस्वी ठरला होता. आणि आज तब्बल 15 आवृत्त्यांचं प्रकाशन तिच्या या पुस्तकाचं झालेलं आहे. आणि अशी ही यशस्वी लेखिका चित्रा बॅनर्जी तिच्या the palace of illusion या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला इथून पुढे प्रत्येक भागात सांगणार आहे. तर या पुस्तकाची सुरुवात आज आपण करणारच आहोत, पण त्या पुस्तकामध्ये अधिक काय घडलंय, द्रौपदीनी तिच्या नजरेतून महाभारताकडे कसं पाहिलंय, तिच्या नजरेतून इतर पात्रांच्या बद्दल तिला काय वाटतंय, या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही तयार आहात या पुढचा भाग बघण्यासाठी? तर याबद्दल अधिक माहिती घेऊन मी येणार आहे माझ्या या सिरीजच्या पुढच्या भागात. धन्यवाद.